नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का. एकनाथ शिंदेंच्या विरोधात भाजपमध्ये तीव्र नाराजी. सर्वात मोठी बातमी, त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी भाजपमध्ये नाराजी असल्याचे समोर आले आहे. नवी मुंबईतील भाजपच्या माजी नगरसेवकांनी थेट वर्षावर जाऊन एकनाथ शिंदेंची तक्रार करणार असल्याचे संकेत दिले आहे. एकनाथ शिंदेसोबत आगामी महापालिका निवडणुकीत युती नको असे सांगत भाजपने नवी मुंबईतील महापालिका सोबळा लढावी असा आग्रह नवी मुंबईच्या भाजप पदाधिकाऱ्यांनी धरला आहे. मंत्री गणेश नाईक यांनी नुकतीच भाजपच्या माजी नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत एकनाथ शिंदेंच्या विरोधात सूर आवळण्यात आला आहे. शिंदे नगर सेवक खात्याचे मंत्री, नगरविकास खात्याचे मंत्री असल्याने भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामांना ब्रेक लागत आहे असा आरोप करण्यात आला आहे. संजीव नाईक यांच्या नेतृत्वाखालील भाजपचे माजी नगरसेवक मोर्चा देखील काढणार आहेत. तसेच आगामी आठ दिवसात वर्षावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत नवी मुंबईत शिव शिंदेसोबत युती नको असे सांगणार आहेत. तसेच ते कामांना ब्रेक लावत असल्याची असल्याबाबतची तक्रार देखील करणार आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.